नमस्कार मित्रांनो, Study in Slides मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या अंतराळातील एका विलक्षण जगाची सफर करणार आहोत, ती म्हणजे आपली सूर्यमाला. सूर्य, 8 ग्रह आणि इतर खगोलीय वस्तू मिळून आपली सूर्यमाला कशी बनली आहे हे आज आपण पाहूया. चला तर मग सुरू करूया. सूर्य, सन. आपल्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी सूर्य आहे. सूर्य हा एक तारा असून तो सूर्यमालेतील ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. सूर्यमालेचे एकूण 99%हून अधिक वस्तुमान एकट्या सूर्यामध्ये सामावलेले आहे. बुध, मर्क्युरी. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह म्हणजे बुध. हा सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. सूर्याच्या जवळ असल्यामुळे तो अतिशय उष्ण आहे आणि त्याला एकही नैसर्गिक उपग्रह म्हणजेच चंद्र नाही. शुक्र, व्हीनस. दुसरा ग्रह आहे शुक्र. याला पृथ्वीची बहीण असेही म्हणतात, कारण याचा आकार पृथ्वीसारखाच आहे. शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी आणि सर्वात उष्ण ग्रह आहे. पृथ्वी, अर्थ. तिसरा ग्रह आपली पृथ्वी. सूर्यमालेतील हा एकमेव असा ग्रह आहे जिथे सजीव सृष्टी अस्तित्वात आहे. पृथ्वीला निळा ग्रह असेही म्हणतात आणि तिला चंद्र नावाचा एक नैसर्गिक उपग्रह आहे. मंगळ, मार्स. चौथा ग्रह आहे मंगळ. याच्या पृष्ठभागावरील लोहामुळे तो लाल रंगाचा दिसतो, म्हणून याला लाल ग्रह म्हणतात. मंगळावर ऑलिम्पस मॉन्स हे सूर्यमालेतील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. गुरु, ज्युपिटर. पाचवा ग्रह गुरु. हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरु इतका विशाल आहे की त्यात सुमारे 1300 पृथ्वी सामावू शकतात. या ग्रहावर एक मोठी लाल वादळी जागा आहे, जिला ग्रेट रेड स्पॉट म्हणतात. सहावा ग्रह आहे शनि. हा ग्रह त्याच्या भोवती असलेल्या सुंदर वलयांसाठी रिंग्स ओळखला जातो. सूर्यमालेतील दुसरा मोठा ग्रह असून टायटन हा त्याचा सर्वात मोठा चंद्र आहे. युरेनस, युरेनस. सातवा ग्रह आहे युरेनस. याला आईस जायंट, आईस जायंट असेही म्हणतात. हा ग्रह स्वतःच्या अक्षावर खूप कललेला आहे, त्यामुळे सूर्याभोवती फिरताना तो एखाद्या चेंडूसारखा लोळत गेल्यासारखा दिसतो. आठवा ग्रह आहे नेपच्यून. हा सूर्यापासून सर्वात लांब असलेला ग्रह आहे. येथे वारे अतिशय वेगाने वाहतात आणि हा सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रहांपैकी एक आहे. आता पाहूया परीक्षेसाठी काही महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, लक्षात ठेवा, पहिले प्लुटो हा आधी नववा ग्रह मानला जायचा, पण 2006 पासून त्याला बटू ग्रह म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट घोषित करण्यात आले आहे. दुसरे, शुक्र आणि युरेनस हे दोन ग्रह इतर ग्रहांच्या विरुद्ध दिशेने फिरतात. आणि तिसरे, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून यांना वायुरूप ग्रह म्हणजेच गॅस जायंट्स असे म्हणतात.